कांबळे. तब्बल एक वर्षापासून मी तुमच्या सेवेत नाही. त्याचं कारण असं होतं काही आजारपणाचे, परंतु आता पुन्हा मी आलो तुमच्या सेवेमध्ये. आज तुम्हाला अतिशय विशेष महत्त्वाचे एक ग्रामीण भागामध्ये आलो मी पानशिवडीमध्ये आणि या पानशिवडी माझं स्वतःचे गाव आहे, परंतु या गावामध्ये जे काही राजकीय परिभाषा चालली ती परिभाषा कोण्या दिशेनं चालली, काय चालली, यासाठी त्या गावातले माजी तंटामुक्ती अध्यक्ष आणि चालू तंटामुक्ती अध्यक्ष, माजी तंटामुक्ती अध्यक्ष उद्धव पाटील मोरे आणि आत्ता चालू सुधाकर पाटील मोरे आहेत आपल्यासोबत. त्यांच्याशी ते आपण काही हितगुज करणार आहोत आणि तुम्हाला ते दाखवणार आहोत. या त्यांच्यासोबत चर्चा करूया. नमस्कार.
नमस्कार.
काय परिचय द्या तुमचा.
नाव सांगा.
नाव सांगा.
उद्धव रघुनाथ पाटील मोरे.
बरं.
पानशेवडी.
बरं, माजी तंटामुक्ती अध्यक्ष.
माजी तंटामुक्ती अध्यक्ष.
मग आता हे जे दस्ती आहे कोण्या म्हणजे कुणाची घातली तुम्ही?
हे MRS.
MRS Maharashtra राज्य समिती म्हणजे शंकर आण्णा धोंडगे.
हो, शंकर आण्णा धोंडगेच.
बरं बरं बरं. मग आता हे तुम्ही जे आता ते का हे घातली, तुम्हाला काय वाटते याबद्दल? अभिमान वाटते काय?
आम्हाला अभिमान आहे.
बरं, यानंतर आमदार कोण व्हावा असं तुम्हाला वाटतं?
अण्णाच हो.
शंकर अण्णा.
हो.
बरं बरं. हां हां.
कामाचे काम आम्हाला म्हणा भरपूर केलेले आहेत. आम्हाला कामाला काही हे नाही आणि भरपूर काम आमच्याकडे झाले.
बरं, तुमच्या पानशिवडीमध्ये कमीत कमी 7 तळे आणि उप पाझर तळे 73 तालुक्यात केले म्हणजे खरं आहे का?
आणा ना हो, आमच्या इथे भरपूर करे. आता तळे येऊन बघा म्हणून फुल भरून आहे आता डच असं.
बरं.
हा. आणि बंधारे फुल भरून आहेत.
म्हणजे पुन्हा शेतकऱ्यासाठी आणि सर्वसामान्यासाठी अन्नाच पाहिजे.
काहीच नाही, काय नाही. हा, अन्नाच पाहिजे तर आम्हाला फक्त आणा असा आमदार.
मग तुम्ही हितचिंतक म्हणून बोलता की त्याचे काहीतरी तुम्हाला देणं घेणं लागतं?
नाही नाही नाही, आम्हाला काय नाही, आम्हाला काय नाही.
तुम्ही काय नातेवाईक आहोत त्याचे? काही नाही, पण सेवा करणारा माणूस पाहिजे.
सेवा सेवा
आता हे सुधाकर पाटील मोरे आहेत, यांच्याकडे सुद्धा थोडी माहिती घेऊ. सुधाकर पाटील, तुमचं नाव बरंच चर्चेत आहे. तर शंकर आण्णा धोंडगे आता उद्या 4 सप्टेंबरला नांदेडला जे प्रचंड असा मेळावा ठेवला आहे आणि तिथं बॉम्ब फोडतो आणून आम्हाला पत्रकाराला सांगितलं आहे. तुमचं मत त्या दिवशी काय होईल असं काय वाटतं तुम्हाला?
आमचं म्हणणं आहे की बाबा महाराष्ट्रामधले सगळे चळवळीचे नेते त्यांच्यासोबत आहेत. फार मोठे मोठे नेते त्यांच्यासोबत येणार आहेत.
हो, राजू शेट्टी, उमाव साहेब, वामनराव चटप.
आणि ते आधीच नाव ओपन करण्याच्या आधी त्यानं वामनराव चटप, राजू शेट्टी असे बरेच मोठे मोठे लोक त्यांच्यासोबत येणार आहेत. आणि नांदेडमध्ये 4 तारखेला त्यांचा कार्यक्रम मोठा ठेवण्यात आलेला आहे भारत राष्ट्र समितीचा. आणि त्याच्यामुळे अण्णा संस्थापक आहेत ह्या हा,
त्याला अध्यक्ष केले. म्हणजे सगळ्यांनी त्याला साथ.
परिवर्तन आघाडीचे ते संस्थापक आहेत स्वतः.
बरं.
म्हणजे महाराष्ट्राचे संस्थापक शंकर आण्णा धोंडगे आहेत.
महाराष्ट्र राज्य समिती.
हा.
परत यापूर्वी तेलंगणाचं होतं काहीतरी BRS होतं.
होतं, BRS team होती त्यांची तयार.
त्याची
त्यांचं जे मॉडेल होतं त्यांना ते पटलं होतं आणि ते करणार होते, पण त्यांचं स्वतःचं राज्य आलं नाही, त्याच्यामुळे त्यांनी MRS काढलं इकडं, महाराष्ट्र राज्य समिती.
समिती म्हणजे एक पार्टीच आहे.
हो, पण शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या हितासाठी म्हणून हे निर्णय घेतला.
बरं, ह्या तुम्ही 2-3 बैठकीला गेलात, मला की असं माहिती आहे. तर 288 लोक उमेदवार उभे करणार अण्णा असं म्हणत होते, हे खरं आहे का?
100% खरं आहे.
बरं, आपल्या तुमच्या गावाकडून किंवा तुमचे जे सर्कलचे तुम्ही प्रमुख आहात, तुम्हाला काय वाटते लोकांचा परिसर?
काय नाही, शंकरांना निवडून येतात, 100% निवडून येतात, कारण का शेतीविषयी त्यांची नाळ जुटलेली आहे ना.
शेतकऱ्यासाठी.
ते आताचे जे आमदार आहेत ते उगं बोल बोल बडवत.
बोल बचन.
हा, बस.
पण मला एक सांगा, आत्ता उद्याच्या ज्या 4 तारखेला जायचं आहे, मला ऐकीव माहिती आहे की प्रत्येक तालुक्यातून म्हणजे सर्कलमधून बरेच लोक निघणार आहेत. तुम्ही किती घेऊन जाणार आहात गाड्या?
आम्ही 500 लोक नेणार इथून.
बरं.
हा.
तर हे होते सुधाकर पाटील मोरे, यांनी ज्या भावना मांडल्यात की या काळामध्ये शंकर अण्णा धोंडगे यांची का गरज आहे, शेतकऱ्यासाठी सिंचन विभागासाठी जे कामं केलेत, आज शेतकरी ज्या माळावर कधीच कधी आयुष्यामध्ये कधी पीक आलं नाही त्या साईड ठिकाणी हळद
आणि त्यांचे एक स्वप्न होते हिरवा शालू नेसतो म्हणून, ते अर्धवट स्वप्न आहे ते पूर्ण करणार आहेत.
म्हणजे बारामतीचं जे स्वप्न होतं हिरवा शालू मी माझ्या तालुक्यात केली, ते त्यांनी करून दाखवले. पुन्हा आम्हाला शंकरांना धोंडगेच पाहिजे असं त्यांनी आपल्या पुढे भावना माझी दोन्ही अध्यक्षांना मांडून दाखवली आहे. आता यानंतर पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून पुढली माहिती देऊ. धन्यवाद.